त्या ठिकाणी पाठीशी होती. कोण धनदांडगा किंवा गाव लेवलचा किंवा लय मोठा पुढारी त्या ठिकाणी माझ्या पाठीशी नव्हता. माझ्या पाठीशी होता तो सर्वसामान्य मायबाप जनता त्या ठिकाणी होती आणि त्यांच्या अंतकरणात मनात त्या ठिकाणी मी निवडून यावं, माझी त्या ठिकाणी हा विजय व्हावा आणि गोरगरिबांचा विजय व्हावा हे त्या ठिकाणी होतं. त्यामुळं या भावनेपोटी अनेकांनी विजयाचे त्या ठिकाणी बॅनर लावले होते. लोकशाहीमध्ये भावना आणि मत व्यक्त करणं हा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला घटनेतला अधिकार आहे. पण ठीक आहे, जो झालेला निकाल आहे तो त्या ठिकाणी मान्य करतो. पण ज्या मायबाप जनतेने जीवापाड तळहाताच्या फोडाप्रमाणे या प्रतिकूल परिस्थितीत जोपासलंय त्यांना वाऱ्यावरती एकट्यावरती पडू देणार नाही, भारत नानांची शपथ घेऊन त्या ठिकाणी सांगतो. त्यांच्यावरती ज्या ज्यावेळी अडचण येईल, संकट येईल, भगीरथला दुसरं कोणतंही त्या ठिकाणी काम, संस्था किंवा व्याप नाही. गोरगरिबांच्या जनसेवेचाच त्या ठिकाणी भगीरथ असतील, भगीरथची पत्नी असेल किंवा कुटुंब त्यांच्या सुखदुःखासाठी लढेल. ज्या ज्यावेळी गोरगरिबांच्यावरती कोण अन्याय अत्याचार करण्यासाठी पुढे येईल त्यावेळी त्याला भिडण्यासाठी त्या गोरगरिबाच्या पुढं दोन पावलं आम्ही त्या ठिकाणी उभं राहू. एवढंच तुमच्या माध्यमातून इथल्या तमाम मायबाप जनतेला मी सांगतो, आव्हान आणि विनंती करतो, खचून जाऊ नका, धीर त्या ठिकाणी सोडू नका. मी आज पराभवानं मला कितीतरी सर्वसामान्य मायबाप जनतेने रडून त्यांच्या भावना माझ्या पुढं कालपासून व्यक्त केलेल्या आहेत, पण मी खचलो नाही. मी भारत नानांचा त्या ठिकाणी बछडा आहे. मी हा हर त्या ठिकाणी पराभवाला किंवा संकटाला सामना करणं माझ्या रक्तात आहे. हारलो तरी त्या ठिकाणी संपणार नाही. मी तुमच्यासाठी वाटेल त्या परिस्थितीत तुमच्यासोबत राहीन, एवढंच या निमित्तानं तुमच्या माध्यमातून इथल्या मायबाप जनतेला आव्हान आणि विनंती करतो. तुम्हाला जिथं जिथं अडचण येईल, संकट येईल त्यावेळी माझं दोन्ही पंढरपूरमधलं मंगळवेढमधलं ऑफिस खुलं आहे, तुम्ही येऊ शकता, बोलू शकता. तिथं जर त्या ठिकाणी नाही आला तर मी परत भारत नानांचं त्या ठिकाणी नाव सांगणार नाही. तुमच्या सुखदुःखात, तुमच्या अडचणीच्या काळात, मग मंदिर परिसरात असू द्या, टांगे चालक, रिक्षा चालक, कोणत्यावरती कुठल्याही पद्धतीचा चुकीचा प्रकार घडत असेल तर मी तुमच्यासोबत आहे, एवढंच या निमित्तानं आपल्या माध्यमातून सांगतो.
आमदार आवताडे यांनी काल विजय होताच तुम्हाला एक सल्ला दिलेला आहे की आता तरी त्यांनी रिचेबल राहावं, काय सांगू शकाल?
नाही, हे त्या ठिकाणी त्यांचा कोण रिचेबल आहे कोण not reachable आहे हे त्या ठिकाणी बघितलं. तुम्ही जर एवढं त्या ठिकाणी रिचेबल असता तर तुम्हाला धनशक्तीचा वापर त्या ठिकाणी का करावा लागला असता? तुम्हाला माता भगिनीला साड्या त्या ठिकाणी वाटत का फिरावं लागलं असतं? तुम्ही जर एवढं रिचेबल असता तर 2 महिन्यापूर्वी ज्याची मापं काढली त्याचा पाय त्या ठिकाणी तुम्हाला का धरावं लागले असते? इथल्या तमाम मायबाप जनतेला त्या ठिकाणी माहीत आहे. पण मी लढलो, स्वाभिमानानं लढलो, ताटमानेनं लढलो, लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी त्या ठिकाणी लढलो. आणि इथून पुढच्या काळात कोण रिचेबल आहे, not reachable आहे, रिचेबल राहून त्या ठिकाणी काय दिवं लावलं हे तुम्ही लोकांच्या समोर येऊन त्या ठिकाणी सांगायला तयार नाही. हुकुमशाही पद्धतीनं, वाईट प्रवृत्तीनं मी कधीही माझं कुटुंब मी कधीही वागलेलो नाही आणि इथून पुढच्या काळात देखील कधी वागण्याचा प्रश्न नाही. मी इथल्या गोरगरिबांच्यासाठी लढत आलोय. मी जरी त्या ठिकाणी पोटनिवडणुकीच्या नंतर विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची त्यावेळी जबाबदारी होती, शेतकऱ्यांची बिलं, त्या दरम्यानच्या कामगारांच्या पगारी, या अडचणीच्या काळात मी मुंबईमधले अनेक मंत्र्यांचे आणि प्रमुख नेत्यांचे उंबरे झिजवत असताना मी जरी इथं उपस्थित नसलो तरी माझी पत्नी, माझ्या कुटुंबातला सदस्य त्या प्रतिकूल परिस्थितीत त्या ठिकाणी लढत राहिला, सुखदुःखात सहभागी होत राहिला. आम्ही कधीच कुटुंब इथल्या मायबाप जनतेला कधीच बाजूला जाऊ दिलं नाही, ना इथल्या मायबाप जनतेने आम्हाला कधी त्या ठिकाणी वाऱ्यावरती सोडण्याचं काम केलं नाही. मी लढणार, माझ्या लोकांच्यासाठी लढणार. त्यामुळं कोणी आरोप करतंय, कोणत्या ठिकाणी प्रत्यारोप करतंय, अरे तुम्ही ज्या 3.5 3.75 वर्षात ज्यांच्या मताच्या आशीर्वादाच्या जोरावर त्या पदावरती बसला, तुम्ही त्यांचं होऊ शकला नाही, ते तुम्ही मायबाप जनतेचं त्या ठिकाणी काय होणार आहे. पैशाच्या जीवावर जरी तुम्ही त्या ठिकाणी निवडून आला असला तर तो येणाऱ्या काळात ज्यांनी मदत केली आहे आजपासूनच त्यांना पुढची 5 वर्ष भोगावी लागणार आहेत. हे त्यांनी त्या ठिकाणी मनाची तयारी करून ठेवावी, हे आजपासून त्यांना त्या ठिकाणी दिसून येईल.
दादा.